नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं चॅनलवर. मित्रांनो, सरळ सेवा पदभरती दोन हजार चोवीसची आता पहिली जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आचारसंहितेनंतर खूप महत्त्वाची अशी जाहिरात आहे, ज्याच्यामध्ये टोटल आठशे जागा भरल्या जात आहेत. तर ही जाहिरात मित्रांनो महानिर्मितीमार्फत देण्यात आलेली आहे. परमनंट पदांची जाहिरात असणार आहे सरळ सेवेची, जी की महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी जी आहे त्यांच्यामध्ये ही भरती केली जात आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीतील तंत्रज्ञ तीन या पदाकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहेत. संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक तुमच्यासमोर सांगणार आहे, त्याचबरोबर तुम्ही देखील काळजीपूर्वक पाहायचे आणि त्यानंतर अर्ज करायचा आहे. डिटेलमध्ये संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्यासोबत या जाहिरातीची लिंक आणि ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देत आहे. बघा, टोटल आठशे पद भरायचे आहेत. याची जाहिरात जी आहे या ठिकाणी सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसार आलेली आहे, ज्याच्यामध्ये बघा सामाजिक आरक्षण जर आपण बघितलं तर याच्यामध्ये अ ज अ ज वि ज अ भ ज ब भ ज क ड अशा पद्धतीने जागा आहेत आणि या ठिकाणी समांतर आरक्षणासाठी देखील या ठिकाणी तुम्हाला वॅकेन्सी पाहायला भेटतील. तर ही जी जाहिरात आहे याच्यामध्ये बघा, ज्याच्यामध्ये म, प-, सम-, समांतर आरक्षणामध्ये भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, महानिर्मिती शिकाऊ उमेदवार त्यांच्यासाठी देखील जागा आहेत. माजी सैनिक असतील, महिला असतील, ह्या सर्वांसाठी वॅकेन्सी तुम्हाला इथं कॅटेगरी वाईज पाहायला भेटतील. तर याच्यामध्ये बघा तंत्रज्ञ तीन पद वेतनगट तीनमध्ये अशा पद्धतीने आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी वरी बघा तंत्रज्ञ तीनच्या जागा आहेत. वेगवेगळ्या श्रेणीनुसार या ठिकाणी तुम्हाला जागा ज्या आहेत ते पाहायला भेटतील. टोटल या ठिकाणी, अ, प-, पदाचे नाव व वेतनगट दिलेले बघा त्यांनी, तंत्रज्ञ तीन, वेतनगट तीन अशा पद्धतीने वेगवेगळ्या वॅकेन्सी इथं पाहायला भेटतील. आता डिटेलमध्ये याची संपूर्ण माहिती आपण पाहूयात. तुम्हाला याचं वेतन श्रेणी काय असणार आहे बघा, अ, चौतीस हजार पाचशे पंचावन्न ते शहाऐंशी हजार आठशे पासष्ट अशा पद्धतीने हे बेसिक पेमेंट असेल. त्यासोबत इतर शासकीय भत्ते वगैरे देखील तुम्हाला दिले जाऊ शकतात. आता शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे बघा, संबंधित व्यवसायातील शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा म्हणजे I T I नेमून नियमित रेग्युलर कोर्स तुम्ही उत्तीर्ण केलेला असणं गरजेचं आहे. I T I असणं गरजेचं आहे किंवा राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली या त्याला आपण N C T V T किंवा M S C V T असं म्हणतो. सदर पदासाठी खालील व्यवसाय ट्रेड विहित करण्यात आलेले आहेत. बघा, तुमचं N C T V T, M S C V T किंवा I T I झालेला असेल यापैकी कुठलाही एक त्यामध्ये ट्रेड दिलेलं बघा, ज्याच्यामध्ये काय काय ट्रेड आहेत त्यापैकी तुमचं पदासाठी व्यवसाय ट्रेड असणं गरजेचं आहे. यापैकी जसं की इलेक्ट्रिशियन, वीजतंत्री, वायरमॅन, तारतंत्री, मशिनिस्ट, यंत्र कारागीर, फिटर जोडारी, electronics, electronics mechanic, information technology आणि electronic system maintenance, electronic communication system, welder सांधाता, instrument mechanic, operator cum mechanic, pollution control equipment, boiler attendants, switch board attendants, system turbine auxiliary plant operator, त्यानंतर सिस्टीम टर्बाईन ऑपरेटर, त्यानंतर operator cum mechanic material handling आणि इक्विपमेंट, त्यानंतर बघा operator cum mechanic power plant या शासनमान्य I T I किंवा एन सी टी व्ही टी किंवा M S C V T उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांनीच अर्ज करावेत. म्हणजेच या ठिकाणी यांनी तेरा ट्रेड दिलेले आहेत. यापैकी बघा यापैकी उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांनीच अर्ज करावा असं सांगितलं आहे. पदाचं नावच या ठिकाणी टेक्निकल पोस्ट आहे, तंत्रज्ञ तीन असं पदाचं नाव आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे जागा जी असणार आहेत या ठिकाणी टेक्निकल असणार आहेत, यांच्यासाठी जागा आलेल्या आहेत. तर याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या जर जागा आल्या अजून तर तुम्हाला माहिती दिली जाईलच. I T I व्यतिरिक्त अजून देखील जागा निघू शकतात, त्याच्याबद्दलची माहिती दिली जाईल. तर ज्यांचं टेक्निकल एज्युकेशन झालं आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल. तर हे या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे सर्व तेरा व्यवसायांशी समकक्ष असलेले खालील चार अभ्यासक्रम पूर्ण केलेले उमेदवारही अर्ज करू शकतात. ज्याच्यामध्ये बघा इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, प्रोडक्शन आणि मॅन्युफॅक्चरिंग, फॅब्रिकेशन आणि फिटिंग अँड वेअरिंग हे देखील या ठिकाणी जवळपास चार अजून अभ्यासक्रम दिलेले आहेत. त्यापैकी जर हेही असेल, यापैकीही असेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकतात. त्यासोबत बाकी देखील याच्यामध्ये अजून दिलेले बघा, ज्याच्यामध्ये बी टी आर आयसाठीच्या आरक्षणांतर्गत महानिर्मिती कंपनीसाठी आवश्यक असलेले संबंधित व्यवसाय देखील या ठिकाणी अजून त्यांनी दिलेले आहेत. हे देखील या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. भरपूर सारी या ठिकाणी अजून तुम्हाला ट्रेडची माहिती त्यांनी दिलेली आहे. तर I T I झालेला आहे ज्यांचा, त्यांच्यासाठी ही चांगली संधी असणार आहे, ते या ठिकाणी अर्ज करू शकतील. वयोमर्यादा याच्यासाठी तुमची अठरा वर्षापेक्षा कमी नसावं, अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावं, हे खुल्या प्रवर्गासाठी असेल आणि राखीव प्रवर्गासाठी पाच वर्षे वयोमर्यादा स्थितीक्षम असेल, त्याची देखील माहिती दिलेली आहे. माजी सैनिकांसाठी वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षापर्यंत असणार आहे, खेळाडूसाठी देखील पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. त्यानंतर महानिर्मिती कंपनीतील पात्र कर्मचाऱ्यांसाठी देखील सत्तावन्न वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्यासाठी देखील पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. त्यासोबत याची जी परीक्षा असेल किंवा तुमचा अर्ज भरून घे भरून घेण्याची प्रक्रिया जी आहे I B P S कंपनीमार्फत करण्यात येणार आहे. तर त्याची लिंक देखील चालू झालेली आहे, ऑनलाईन अर्ज देखील तुम्ही भरू शकतात. I B P S कंपनीमार्फत सर्व प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. यासाठी फीस तुम्हाला जी ठेवण्यात आलेली आहे बघा, ज्याच्यामध्ये दिव्यांग आणि माजी सैनिक उमेदवारांना फीसपासून सूट देण्यात आलेली आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना पाचशे रुपये प्लस जी एस टी असणार आहे. मागासवर्गीय उमेदवारांसाठी तीनशे रुपये प्लस जी एस टी इतकी फीस जी आहे या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तर ही फीस तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरायची आहे. महत्त्वाच्या तारखा दिलेत बघा, ऑनलाईन अर्ज आजपासून चालू होतील सव्वीस अकरापासून ते सव्वीस बारा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे ते करू शकता. लास्ट डेट त्याची ती ठेवण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी देखील लिंक त्यांनी याच ठिकाणी दिलेली पाहू शकता. जी जाहिरात पी डी एफ आहे त्याच्यामध्येच या ठिकाणी पहा, I B P S मार्फत हे ऑनलाईन फॉर्म भरण्याची तुम्हाला लिंक त्यांनी दिलेली आहे. इतर जी याच्याबद्दलची माहिती आहे आता परीक्षाबद्दलची वगैरे ती निवड प्रक्रिया जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल, ज्याच्यामध्ये शेवटच्या पेजवरती त्यांनी दिलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने चाळणी परीक्षा घेण्यात येईल. बघा याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे महानिर् महानिर्मिती कंपनीच्या प पात्र प्रगत कुशल उमेदवारांसाठी अंतिम निवडीकरिता एकूण गुणांपैकी वीस टक्के गुणांचा निकष ठेवण्यात आलेला आहे. त्यासोबत बघा या ठिकाणी पुढं सर्वसाधारण उमेदवारांकरिता खुल्या प्रवर्गासाठी तीस टक्के गुण पाहिजेत, मागासवर्गीय उमेदवारांसाठी वीस टक्के गुण घेणं आवश्यक असणार आहे. ऑनलाईन परीक्षेत प्राप्त झालेल्या गुणानुसार तुमची या ठिकाणी काय होणार आहे, निवड प्रक्रिया केली जाणार आहे. ज्याच्यामध्ये बघा प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी श्रेणीतून अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांना म्हणजेच अभियांत्रिकी पदवी प प्रकल्पग्रस्त उमेदवार जे प्रगत कुशल प्रशिक्षणावर रुजू झालेले नाहीत असे उमेदवार वगळून ऑनलाईन परीक्षेच्या पंच्याहत्तर टक्के गुणांव्यतिरिक्त अधिकतम पंचवीस गुण हे त्यांच्या एक दहा दोन हजार चोवीस रोजीपर्यंतच्या महानिर्मिती कंपनीत प्रशिक्षण कालावधी पूर्ण केलेल्या प्रत्येक पूर्ण वर्षाकरिता देण्यात येतील.
तर त्याच्याबद्दलची माहिती तुम्ही व्यवस्थितपणे वाचून अर्ज करू शकतात. शंभर गुणांच्या आधी राहून अधीन राहून उमेदवारांना प्राप्त एकूण गुणांनुसार तुमची निवड जी आहे ती तयार केली जाणार आहे. तर याच्याबद्दलची जी संपूर्ण तुम्हाला जो सिलेबस वगैरे काय असणार आहे त्याच्याबद्दलची माहिती जी या ठिकाणी त्यांनी अजून दिलेली नाही. याच्याबद्दल सेपरेट माहिती आली की तुमच्यापर्यंत नक्की त्याची पी डी एफ फाईल जी आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला दिली जाईल, तिथून तुम्ही पाहू शकतात. अजून याच्याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. बाकी संपूर्ण माहिती वाचण्यासाठी एकदा काळजीपूर्वक तुम्ही ही पी डी एफ फाईल जी वाचायची आहे आणि त्याच्यानंतरच अर्ज करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पुढची तयारी जी आहे करता येणार आहे. अर्ज केल्यानंतर त्याचं सिलेबसची वगैरे माहिती आली की नक्की तुम्हाला शेअर केली जाईल. सध्या ही माहिती जी आहे या ठिकाणी ही जाहिरात जी आहे प्रसिद्ध झालेली आहे आणि ऑनलाईन अर्ज चालू झालेले आहेत. याच्याबद्दल नक्की पुढची माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला भेटेल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती. काही प्रश्न असतील तुमचे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. धन्यवाद.